जेव्हा महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे महापरिनिर्वाण झाले होते आणि 7 डिसेंबर 1956 रोजी मुंबई येथे चैत्यभूमीवर लाख लोकांच्या जनसमुदायाच्या साक्षीने त्यांचे अंतिम संस्कार करण्यात आले होते आणि त्यांचे अंतिम संस्कार करण्यात आले होते. मित्रांनो, येणाऱ्या पिढीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे प्रचंड कर्तृत्व आणि असामान्य विचार कळावे म्हणून त्या संपूर्ण भारतात आजच्या दिवशी त्यांना अभिवादन केले जाते आणि त्यांच्या विचारांचे स्मरण केले जाते आणि त्यांच्या विचारांचे स्मरण केले जाते. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे काळाच्या अविरत प्रवाहात जन्मलेले एक अलौकिक युगपुरुष होय. त्यांनी आपल्या कर्तृत्वातूनच काळाच्या प्रवाहालाच कलाटणी दिली. हजारो वर्षापासूनच्या दारिद्र्य, शोषण, अज्ञानाच्या प्रवाहात खितपत पडलेल्या माणसांना त्यांनी सन्मानाने जगायला शिकवलं. स्वतः दिव्याप्रमाणे जळून त्या माणसांचे आयुष्य प्रकाशित केली. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेबांचे आयुष्य म्हणजे एक धगधगते यज्ञकुंडच होते. त्यांच्या आयुष्याला एका शब्दात सांगायचं म्हटलं तर तो शब्द म्हणजे संघर्ष होता आणि तो शब्द म्हणजे संघर्ष होता. संघर्ष शिक्षणासाठीचा, संघर्ष शिक्षणासाठीचा, संघर्ष सामाजिक जागृतीचा, संघर्ष सामाजिक जागृतीचा आणि संघर्ष संविधान निर्मितीचा आणि संघर्ष संविधान निर्मितीचा. दिनांक 6 डिसेंबर दिवशी या संघर्षाला पूर्णविराम मिळाला नाही तर डॉक्टर बाबासाहेबांचा हा संघर्ष अमर झाला. डॉक्टर बाबासाहेबांचा हा संघर्ष अमर झाला. क्रांतीच्या, परिवर्तनाच्या आणि सुधारलेल्या वाटेवर चालणाऱ्या प्रत्येक व्यक्तीसाठी हा संघर्ष दीपस्तंभाप्रमाणे मार्गदर्शन करीत राहील आणि दुरुस्त शिखराप्रमाणे प्रेरणा देत राहील आणि दुरुस्त शिखराप्रमाणे प्रेरणा देत राहील. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेबांना आठवताना आपण आपल्यालाच हा प्रश्न करायला हवा की त्यांच्या स्वप्नातील देश आपण बनवू शकलो आहोत का? स्वातंत्र्य, समता, बंधुता या मूल्यांच्या आधारित समाजाची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी प्रतिज्ञा केली, ती आपण प्रत्यक्षात उतरवली आहे का? जात, धर्म समुदायाच्या पलीकडे बघण्याची जी दृष्टी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधानाच्या माध्यमातून दिली ती आपण अंगीकारली आहे का? आणि ती आपण अंगीकारली आहे का? म्हणून मला म्हणायचे वाटते की भारतभूच्या मुकुटातील एक हिरा निखळला होता, भारतभूच्या मुकुटातील एक हिरा निखळला होता, विश्वाला करुणी प्रकाशित आज प्रज्ञा सूर्य मावळला होता, आज प्रज्ञा सूर्य मावळला होता.
प्रश्न थेट आहे की प्रश्न बिकट आहे, प्रश्न थेट आहे की प्रश्न बिकट आहे, परंतु करुणा आणि शांतीचे प्रतीक असणारे गौतम बुद्धांच्या या कर्मभूमीत, प्रभू रामचंद्रांच्या या भारतभूमीत कोणत्याही माणसांना उत्तर असाध्य नाही, कोणत्याही माणसांना उत्तर असाध्य नाही. आज पर्यावरण बदल, धार्मिक देठ, बेरोजगारी, स्त्रियांवरील अत्याचार, भ्रष्टाचार अशा अनेक समस्यांनी आपल्या राष्ट्राला व्यापले आहे. या प्रश्नांची उत्तरे शोधणाऱ्या प्रत्येक माणसांसाठी बाबासाहेब आंबेडकरांचा शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा मंत्रच मार्ग दाखवू शकतो आणि हा मंत्रच मार्ग दाखवू शकतो. यावर माझा ठाम विश्वास आहे आणि यावर माझा ठाम विश्वास आहे. या भारताच्या संविधानावर पूर्ण विश्वास असणाऱ्या, आपल्या हक्काच्या प्रति जागृतीच्या, कर्तृत्वाच्या आणि प्रति जबाबदारीच्या न्याय, समता, बंधुता या मूल्यांवर विश्वास असणाऱ्या सदृढ समाजाची आपण जेव्हा निर्मिती करू, तीच या महामानवाला खरी श्रद्धांजली असेल आणि तीच या महामानवाला खरी श्रद्धांजली असेल. जाता जाता एवढंच म्हणते, पुस्तकांच्या मशाली हातात घेऊन अज्ञानाच्या काळोखाशी समर असतात, पुस्तकांच्या मशाली हातात घेऊन अज्ञानाच्या काळोखाशी समर असतात. मोठी माणसं गेली तरी त्यांचे विचार मात्र अमर असतात, त्यांचे विचार मात्र अमर असतात. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
शेतकऱ्यांच्या मिरचीच्या देठालाही हात लावू नका, नाहीतर तुमचे हात कलम केले जातील, असे स्वतःच्या सेनेला बजावणारे छत्रपती शिवाजीराजे भोसले. तुम्हाला आम्हाला गुलामगिरीची जाणीव करून देणारे भारतरत्न, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पृथ्वी शेषाच्या मस्तकावर उतरलेली नसून ती कष्टकऱ्याच्या, शेतकऱ्याच्या आणि समाजाच्या तळहातावर बसलेली आहे, असा विज्ञानवादी विचार मांडणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे. वडिलाने मुलगा नाही शिकवला तोही बापाचा भागीदार झाला. वडिलाने मुलगा नाही शिकवला तोही बापाचा भागीदार झाला. जैसे जन्म देणे कर्तव्य त्याला, वैसेचे शिक्षण देणे अगत्याचे, अशी ग्रामगीतेतून शिकवण देणारे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज. दगडाच्या मूर्तीत देव नसून तुमच्या आमच्यामध्ये देव आहे, अशी शिकवण देणारे संत गाडगे महाराज. भारतभर पसरली कीर्ती जिची, तीर्थक्षेत्री बांधल्या धर्मशाळा, उदार कारुण्यमूर्ती अहिल्या माता, जिने लावला रेतेस लळा, अशा अहिल्यादेवी होळकर. शिक्षणाच्या स्वर्गाचे जिने उघडले दार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार, तीच सावित्री आज जगाची शिलेदार. अशा थोर महापुरुषांच्या विचारांना आणि त्यांच्या कार्याला प्रथमतः आदरांजली वाहते. मित्रांनो, जगामध्ये गरिबी तिथेच आहे जिथे शिक्षण नाही. म्हणून अर्धी भाकरी खा पण आपल्या लेकरांना चांगलं शिकवा. म्हणून अर्धी भाकरी खा पण आपल्या लेकरांना चांगलं शिकवा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आहेत. भारताच्या आर्थिक आणि सामाजिक जडणघडणीत बाबासाहेबांचं योगदान हिमालया एवढं आहे. आजचा आधुनिक भारतीय हा बाबासाहेबांच्या विचारांची आणि कामांची किमया आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे. 6 डिसेंबर 1956 रोजी त्यांचं दिल्लीत निधन झालं. त्यांच्या पुण्यतिथीचा हा दिवस महापरिनिर्वाण दिन म्हणून ओळखला जातो. आज देशभरातून त्यांना अभिवादन केलं जातं. दादरच्या चैत्यभूमीवरती लाखो अनुयायी त्यांना अभिवादन देण्यासाठी येत असतात. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेबांचं निधन झालं त्या दिनाला महापरिनिर्वाण दिन का म्हणतात? काय आहे या मागचं कारण? त्यावर टाकलेला हा प्रकाश. महापरिनिर्वाण दिनाचा इतिहास काय? परिनिर्वाण म्हणजे मृत्यूनंतरचे निर्वाण आणि महापरिनिर्वाण म्हणजे संस्कृत, पाली आणि हिंदी असा एक शब्द आहे ज्याचा अर्थ सांसारिक मुक्ती किंवा मृत्यूनंतरचे निर्वाण असं होतो. खरं तर हा शब्द प्रथमतः बुद्धांसाठी वापरला गेला. बौद्ध धर्मात भगवान बुद्धाचे 80व्या वर्षी निधन झालं, त्यांच्या या निधनाला महापरिनिर्वाण दिन म्हणून ओळखले जात होते. तसेच जैन धर्मातही महापरिनिर्वाण हा शब्द प्रचलित आहे. जैन धर्माचे 24वे तीर्थकार भगवान महावीर यांचाही महापरिनिर्वाण दिन म्हणून ओळखला जातो. महापरिनिर्वाण दिनाचे महत्व. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गोरगरिबांसाठी स्थिती सुधारण्यासाठी महत्वाची अशी भूमिका बजावली. बौद्ध धर्मासाठी त्यांनी महत्वाचं योगदान दिलं. बौद्ध धर्माचा अनेक वर्ष अभ्यास केला आणि 14 ऑक्टोबर 1956 रोजी त्यांनी बौद्ध धर्म स्वीकारला. त्यांच्या मृत्यूनंतरही बौद्ध पद्धतीने त्यांचे अंतिम संस्कार करण्यात आले. दादर चौपाटी मुंबई येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरवर ज्या ठिकाणी त्यांचे अंतिम संस्कार करण्यात आले ते ठिकाण आता चैत्यभूमी म्हणून ओळखले जाते. ते ठिकाण आता चैत्यभूमी म्हणून ओळखले जाते. बौद्ध अनुयायांच्या मते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाही त्यांच्याच कार्यातून निर्वाण मिळालेले आहे. म्हणून त्यांच्या पुण्यतिथीचा हा दिवस महापरिनिर्वाण दिन म्हणून ओळखला जातो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांचा अखेरचा श्वास दिल्लीतल्या 26 अलीपूर रोड या स्थानी त्यांचं निधन झालं. तेथून त्यांचं पार्थिव नागपूर मार्गे मुंबईत पाठवण्यात आलं. ते पार्थिव मुंबईत आल्यावर प्रचंड गर्दी जमली. अंत्ययात्रेसाठी असंख्य लोक आले. 5 डिसेंबर 1956च्या रात्री ते झोपले आणि झोपेतच मध्यरात्री त्यांनी अखेरचा श्वास घेतला. 6 डिसेंबरची सकाळ त्यांच्या मृत्यूची वार्ता घेऊनच उजाडली. 6 डिसेंबरची सकाळ त्यांच्या मृत्यूची वार्ता घेऊनच उजाडली. शोषण वंचितांच्या हक्कासाठी उभा आयुष्य खर्ची घालणाऱ्या डॉक्टर बाबासाहेबांच्या निधनानं संपूर्ण देश हळहळला आणि संपूर्ण देशासह त्यांच्या निधनाची वार्ता जगभर वाऱ्यासारखी पसरली आणि सर्वत्र एकच हंबरडा फुटला, निर्वाण, परिनिर्वाण आणि महापरिनिर्वाण यात फरक काय आहे? निर्वाण हे त्या अलौकिक ज्ञानाचे आणि शांतीचे नाव आहे, जे प्राप्त करणे हे बौद्ध धर्मानुसार सर्वोत्तम धार्मिक ध्येय आहे. जे प्राप्त करणे हे बौद्ध धर्मानुसार सर्वोत्तम धार्मिक ध्येय आहे. निर्वाण प्राप्त केलेली व्यक्ती भविष्यात कर्माच्या शक्ततेपासून मुक्त होत असते. सतत सुख, दुःख, जीवन आणि मृत्यूच्या साखळीतून अशी व्यक्ती मुक्त होत असते. तथापि त्या व्यक्तीने पूर्वी केलेली कर्मे तिच्या मृत्यूपर्यंत सक्रिय राहत असतात. त्या मृत्यूच्या निर्वाणाला परिनिर्वाण असे म्हणतात, कारण त्या व्यक्तीचे परत दुसरे कुठलेही कर्म शिल्लक राहत नसते. त्या व्यक्तीच्या तिथंच कर्माची समाप्ती होते. बुद्धांसारख्या महापुरुषांच्या परिनिर्वाणाला महापरिनिर्वाण असे म्हणतात. जग खूप रडवीत होते तुम्हाला, तरी तुम्ही त्यांना घडवून गेलात. जग खूप रडवीत होते तर तुम्हाला, तरी तुम्ही त्यांना घडवून गेलात. अरे कळत नाही अजून काहींना, वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा तुम्ही या देशाचे संविधान लिहून गेलात. अरे कळत नाही अजून काहींना, वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा तुम्ही या देशाचे संविधान लिहून गेलात. धन्यवाद.